चालू वर्षी कुकडी धरणातून उन्हाळ्या आवर्तनात श्रीगोंद्याच्या वाट्याला फक्त सहा दिवस पाणी मिळाले आणि शेतकरी पाण्यापासून वंचित राहिले एक कमी दिवसाच्या आवर्तनाने फळबागा देखील भिजल्या नाहीत कुकडीच्या पाण्याबाबत हा अन्याय कायमच श्रीगोंदावर होत असतो मात्र शेतकरी हिताच्या पाणी प्रश्नावर तालुक्यातील कोणताही नेता ने ता ठोस भूमिका घेताना दिसत नाहीये तर लोकप्रतिनिधींच्या गलथान कारभारामुळे पाण्याचे नियोजन बिघडले असा आरोप घनश्याम शेलार यांनी आहे शेतकऱ्यांचे उभे पीक फळबागा जळून जाताना दिसत आहे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी कुकड्याचे त्वरित आवर्जन सोडण्यात आणि अन्यथा मोठ्या स्वरुपात रास्तारोप आंदोलन करणार रास्त असल्याचे शेलार यांनी सांगितले वादळी परिस्थितीमुळे अनेक गावांना फटका बसला आहे ज्यामुळे वादळामुळे शेतीचे फळबागाचे घरांचे नुकसान झाले त्याचे पंचनामे त्वरित करावे वीज महामंडळाचा जो गलतान कारभार सुरू आहे तोही थांबवा अशा विविध मागण्या घेऊन आज तहसील तहसीलसमोर शेलार यांनी धरणे आंदोलन केले तहसीलदार क्षितिजा वाघमारि यांना निवेदन देऊन आंदोलन स्थगित करण्यात आले यावेळी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते नमस्कार डाव्या कालव्याचं आवर्तन यावर्षी मार्च महिन्यामध्ये जे झालं ते उन्हाळी आवर्तन होतं उन्हाळी आवर्तनामध्ये या श्रीगोंदा तालुक्यासाठी जे पाणी मिळालं ते केवळ साडेसहा दिवस मिळालं आणि साडेसहा दिवसामध्ये उन्हाळ्याच्या परिस्थितीमध्ये आमच्या शेतातलं कुठल्याही शेतकऱ्याचं पीक किंवा अल्युमिनियाच्या बागा फळबागा याला कुठेही पाणी मिळालं नाही म्हणून शेतकऱ्यांमध्ये खूप मोठा आक्रोश होता आणि त्याच्यासाठी आणि या प्रत्येक वर्षी उन्हाळी आवर्तनामध्ये पिण्याच्या पाण्याचे स्त्रोत श्रीगोंदा तालुक्यात जे त्र्याऐंशी ते भरून घेतले जातात यावर्षी उन्हाळी आवर्तनात पिकांनाही पाणी मिळालं नाही आणि पिण्याच्या पाण्याचे स्त्रोत देखील भरले गेले नाहीत आणि म्हणून सहा मेला तातडीनं कुकडीचं उन्हाळी आवर्तन दुसरं करावं याच्या अशा प्रकारची मागणी मी केलेली होती ते जर झालं नाही तर धरण आंदोलन करावं लागेल अशा प्रकारची भूमिका मांडली होती त्यानिमित्तानं आज हे धरण आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे कुकडीचं त्वरित आवर्तन झालं पाहिजे अशा प्रकारची मागणी ते जर झालं नाही तर रस्ता सारखं आंदोलन आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन भविष्य काळात करावं लागेल आता वादळी परिस्थितीमध्ये श्रीगोंदा तालुक्यातल्या अनेक गावामध्ये वादळाचा तडाखा बसला वीज मंडळाची अवस्था एवढी दारूण आहे की थोडं जरी वारं आलं तरी वीज पुरवठा खंडित होतो आहे आणि आज तालुक्यातल्या अनेक गावामध्ये वीज पुरवठा या वादळामुळे बंद झालेला आहे म्हणून वीज मंडळाचा गलठाण कारभार त्वरित थांबून तातडीनं वीज पुरवठा सुरळीत आणि पूर्ण दाबाने दिला गेला पाहिजे अशा दोन मागण्या घेऊन आजचं धरण आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय या मागण्या तातडीनं जर पूर्ण झाल्या नाहीत तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीनं भविष्य काळामध्ये केलं जाईल मराठीसाठी गणेश कांबळे श्रीगोंदा